मी आता ज्या ठिकाणी बसलो आहे हे ठिकाण आहे आक्षी येथील मराठीतील आद्य शिलालेख. आपण ऐकलं असेल की आक्षी या गावात रस्त्याच्या कडेला एक आद्य शिलालेख होता जो मराठी भाषेतील होता आणि इसवी सन साधारणतः 1012 हा कालखंड असलेला हा शिलालेख शिलहारवंशीय राजाच्या काळातला आहे आणि हा मराठीतला आद्य शिलालेख मानला जातो. हा रस्त्याच्या कडेला असल्यामुळे काही वर्षापूर्वी म्हणजे 2022ला महाराष्ट्र शासनाने याला या ठिकाणी जागा देऊन याला पुनर्स्थापित केलेला आहे आणि आता हा संरक्षित झालेला आहे. ऊन वारा पावसामुळे याच्यावरची जी अक्षरं आहेत ती पुसट झाली आहेत, परंतु जी अक्षरं वाचता येतात त्याचा अर्थ ह्या ठिकाणी लिहून ठेवलेला आहे. तर त्याच्या अर्थावरून आपल्याला लक्षात येईल की या भागातली 9 गावं या भागातल्या राजाला म्हणजे आक्षीच्या ठिकाणचे दिले होते. तर त्याच्या संदर्भातला उल्लेख आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या खाली गधेगळ दिसते आपल्याला. हा मराठीतील आद्य शिलालेख अलिबाग जवळील आक्षी या गावात बीचच्या जवळ आता मांडण्यात आलेला आहे.